गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. शंभू झोपला आहे तोपर्यंत मी घरातली पूर्ण सगळी कामं आवरून घेते. तुम्ही बघालच, पण त्याआधी मला कपडे चेंज करून घ्यायचे आहेत. सो मी आधी चेंज करून घेते, मग तुम्ही बघालच. कंटिन्यू करा पूर्ण व्हिडिओ पुढे. इथं माझा स्वयंपाक रेडी होता. शंभू झोपलेलाच होता तरी पण बघते तर कपड्यांच्या घड्याही घालायच्या होत्या मला. सगळंच कामं पडलेले होते माझे, काहीच आवरलेलं नव्हतं. कधी कधी असं होतं ना, खूप कंटाळा येतो आवरायला, खूपच कंटाळा येतो. असं वाटतं बसूनच राहावं, झोपूनच राहावं. तसं झालं होतं आज माझ्यासोबत. त्यामुळे थोडंसं हळूहळूच कामं करत होती मी घरातले. गाव नाशिकला गेलो होतो, त्याच्यामुळे सगळे घरात पसारा झाला होता, कपडे खूप होते. मग घड्या घालून घेतल्या सगळ्या कपड्यांच्या, आवरून घेतलं. इथं मी दोघी गाद्या टाकल्या होत्या बाहेर वाळू घालायला. पाणी सांडलं गेलं होतं त्याच्यावर. दोघी गाद्या माझ्या ओल्या ओल्या झाल्या होत्या थोड्या. पावसामुळे काय ऊन पण पडत नाही, मग थोडासा घरात कपड्यांचा पण वास येतो. मग मी उन्हात टाकून देते बाहेर. आम्हाला तशी जागा आहे भरपूर टाकायला, म्हणून मी जेव्हा असं वाटलं तसं मी सगळं टाकून देते उन्हात. हवा पण लागली तरी बरं असतं. इथं मी झाडू मारायला घेतला, बाहेर झाडू मारून घेतला. बाहेर पण भरपूर मोठी जागा आहे, बाहेर पण भरपूर वेळ लागून जातो झाडू मारायला. इथून तर तिथपर्यंत मी अजून पूर्ण दाखवलेलं नाही व्यवस्थित, दाखवेल एखाद्या दिवशी. मग परत घरात झाडू मारायला घेतला. आधी मी बाहेर मारून घेते, कारण बाहेर मध बाहेरची धूळ नको यायला मध्ये, म्हणून मग आधी बाहेर मारते, मग घरात मारून घेते झाडू. झाडू फरशी करायची होती, मग ते करून घेतले मी आधी. जरा बरं वाटतं, स्वच्छ वाटतं झाडू फरशी झाली की.
Just perfect story.
इथं पाच वाजलेले होते, तर मी सायंकाळच्या स्वयंपाकाला लागले, कारण शंभू परत <laughs> झोपलेलाच होता तो, त्याच्यामुळे मी पटापट आवरून घेते. तो झोपला का मग मी आवरून घेते, कारण की तेवढंच निवांत थोडं करायला मिळतं. तो जागा असला का मग मला काही करूही देत नाही तो, त्याच्यामुळे फास्ट फास्ट करून घेतलं. शेपूची भाजी केली मी, तर पोळ्या केल्या, त्यानंतर खिचडी भात पण केला होता मी. स्वयंपाक करून घेतला होता मी, तो झोपला आहे तोपर्यंत. तो झोपला का मग तरच मी सगळे कामं आवरून घेते. त्यानंतर इथं मला चणे भिजू घालायचे होते, म्हणजे दुसऱ्या दिवशी मला भाजीला, कारण की सारखं सारखं भाजीपाला खाऊन खाऊन पण कंटाळा येतो. मग मी असं कडधान्य पण खातो आम्ही.
बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, good night.